कसं आहे वातावरण इकडचं.
हा
इकडं आप्पा मोठे पाहुणं.
हो. कसं हो? काय बाकी केलं ना, पण ते काय म्हणलं नाही एवढं काय तिथं काय काय हे बघणार आहेत का?
कशी आहे गाड्यांची वाहतूक.
आपली
Solapur road highway.
काय
Miss you Pawan. पवनची लय आठवण येते आता.
त्या दिवशी काल खाल्लं, परवा दिवशी खाल्लं, आज खाल्लं.
आपला पवन घरी, रतन गावातला माणूस शहरात गेला.
मेसचं अरे मेसचं जेवणाला जायला टाइम भेटत नाही, त्यामुळे जेवायला खायला.
आप्पा नाही बनवते आता आपला व्हिडिओ.
काय.
हम्म. इकडे या. ए रतन, इकडे या. पवन, पवन, रतन.
पवनला खाय ठेव, पवनला खाय ठेव.
इकडे यावा त्याला कोण.
नाही, पवनला खाय ठेव, खाय ठेव पवनला. खाय नाही त्याला. हो, खाय नाही. हो हो. चल माग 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 माग.
शुभ सकाळ मित्र.
शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ मित्रांनो. हे आमचं पवन बघा, आता त्याला सकाळचं त्याला खाजवायला लागते वा जरा चोळायला लागते. काय झालं, मच्छर झाले ते आता, त्याच्यामुळं जरा थोडंसं त्याला खाजवायला लागतंय, नाहीतर मग ते ओरडत बसतो मग सारखा. असं आहे पवनचं. आणि रतनला बांधलाय तिकडं. हो, हे पवनला आमच्या दररोज असं चोकळायला लागतंय. हे रतन आला बघा, हां रतन आला ह्यो. हां, हे हे रतनला पण लागतंय रोज सकाळचा व्यायाम करायला.
ए गाढवा.
<laughs> हा नाही, ती तसं खेळतोय ती, असं नाही.
टाक.
खेळतोय रतन, खेळतोय खेळतोय. मी काय रतन खेळतोय. हा अतिशय आईला
हं, त्याला सोडा.
हे रतन नाही, याला आता बांधून टाकायचा आणि नंतर एक तासापर्यंत सोडायचा जरा, आणि परत दिवसभर बांधून टाकायचा. मग हा मस्ती करतो लय, मग अंगा उड्या मारतो आणि लाडाला येतो लय, लय मस्ती करतो माझ्या संग. रतन इकडे बघ, इकडे ही काय चाललंय इथं पुढं, तिकडे पुढं काय चाललंय रतन? ते कुत्रं आहे. हां ते तिथे एक रतन इकडे, त्यांना काय करू, चावल ती, अरे चावल ती, चावल रतन चावल. चल हां, आता मारायचं नाही, मारायचं नाही, मारायचं नाही, सोडायचं नाही रतन. बस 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 बस, दुसरी आपली ना. हां बस, ओके. तिकडे बघ रतन काय चाललंय. हां बस, ओके. हे त्याला पिले कधी?
हं.